आज राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांची आज जयंती सर्व देशात साजरी होत आहे. आपण सुद्धा आपल्या सावित्रीबाई फुले महिला संस्थेअंतर्गत सावित्रीबाई फुलेची जयंती साजरी करीत आहोत. तर बंधू भगिनींनो, बऱ्याच वीरांगना होऊन गेलेल्या आहेत, पण या राष्ट्रमाता जिजाऊने फार अशा रत्नांना जन्म दिलेला आहे. तर आज त्यांची जयंती आहे, म्हणून जाधवाची कन्या आणि भोसल्याची सुना राष्ट्रमाता जिजाऊ साहेब जाधवाची कन्या आणि भोसल्याची सुना, शिवबाची माता, भाग्य कोण ते अजून, भाग्य कोण ते अजून. मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेताना त्यांच्या पोटी छत्रपती शिवबानी, छत्रपती शिवबानी. म्हणून अशा महान अशा मातेचा आज आपण त्यांना मुजरा करीत आहोत. त्यांनी आपल्या जीवनात असं फार असं मोलाचं कार्य केलं आहे. म्हणून एक गीत आहे. अन्याय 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 तिने हटविला, अन्याय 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 तिने हटविला, या जिजाऊ मातेने असा शिवबा घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवबा घडविला. दिली भवानी तलवार हाती, दिली भवानी तलवार हाती, बहुजनाच्या रक्षणासाठी, बहुजनाच्या रक्षणासाठी. प्राणाची लावणी कसोटी, तू लढावे त्यांच्यासाठी. प्राणाची लावणी कसोटी, तू लढावी त्यांच्यासाठी. असा शब्दाचा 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 बोलबाला चढविला, असा शब्दाचा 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 बोलबाला चढविला, या जिजाऊ मातेने असा शिवबा घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवबा घडविला. सुर शिवराय होते गुणी, शूर शिवराय होते गुणी, भल्या भल्याला लावले रणी, भल्या भल्याला लावले रणी. हल्ला शत्रूवरी चढवूनी, नवे स्वराज्य घडवूनी. शत्रू तो शत्रू तो शत्रू तो असा तुडविला, शत्रू तो शत्रू तो शत्रू तो पायी तुडविला. या जिजाऊ मातेने असा शिवबा घडविला. या जिजाऊ मातेने असा शिवबा घडविला. माता जिजाऊ ती सरदार, माता जिजाऊ ती सरदार, दिला राजा तुम्हा सरदार, दिला राजा तुम्हा सरदार. भल्या भल्यांना केलंय गार, असा राजा होता शूरवीर. भल्या भल्यांना केलंय गार, असा राजा होता शूरवीर. असा भगवा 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 झेंडा फडकविला, असा भगवा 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 झेंडा फडकविला. या जिजाई मातेने असा शिवराय घडविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. अन्याय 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 तिने हटविला, अन्याय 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 तिने हटविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. या जिजाऊ मातेने असा शिवराया घडविला. म्हणून बंधू भगिनींनो, आज सर्व देशात राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती साजरी होत आहे. आपण सुद्धा आपल्या घराघरात सावित्री या राष्ट्रमाता जिजाऊचे विचार घेऊन आपण सुद्धा आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या आणि असंच कार्य करा. जय हिंद.